हॅलो स्टुडंट, आज आपण बघा या ठिकाणी इंग्रजी वाचायला शिका हे शिकत असताना आपल्याला बऱ्याच मुलांना जोड शब्द येत नाही. आता त्याला आपण काय म्हणतो इंग्रजीमध्ये मित्रांनो, तर त्याला आपण म्हणतो Blend words, म्हणजे जोड शब्द. आता हे जोड शब्द शिकत असताना आपल्याला लहान लहान मुलं जेव्हा पहिलीतून दुसरीत येतात, पहिलीमध्ये मुळा अक्षरांची ओळख होते, परंतु जोड शब्द जे आहेत ते जोड शब्द त्यांना बऱ्याच ठिकाणी अडखळतात. मग ते अडखळण्यासाठी आपल्याला काय पाहिजे मित्रांनो, तर आपण वर्गामध्ये असताना जे हुशार मुलगा आहे की ज्याला जोड शब्दाची ओळख झालेली आहे अशा मुलाची जोडी ज्याला येत नाही अशा सोबत लावा, म्हणजे तो मुलगा त्याला मोटिवेट करत राहील. बघा, म्हणजे एक सांगड घाला आणि त्यानंतर काय होईल की त्या दोन्ही मुलांची सांगड घातल्यानंतर एकमेकांचं वाचन करून ते होते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोटिवेट करणारे विद्यार्थी मित्र असायला पाहिजे. एक चांगला मित्र असला तर कसं होते माहिती का, आपल्याला नवीन मार्ग सापडत राहतात. आता माझा एक मित्र आहे खास, शिवाजी वाघ सर, त्यांचा एक चॅनल आहे गणित बुद्धिमत्ता सिंपल ट्रिक्स बाय वाघ सर, हे तुम्ही आवर्जून बघा. त्यामध्ये त्यांचे MPSC class करणारे विद्यार्थी सुद्धा त्यांच्या क्लासला जॉईन असतात. म्हणजे तुमचा गणिताचा कोणताही प्रॉब्लेम असो ते तुम्हाला 100% युट्यूबवरती भेटून जाईल. अवश्य त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा. तर अशा प्रकारे माझे मित्र आहेत ते बघा. तर आपल्याला जीवनामध्ये असे मित्र असायलाच पाहिजेत. तर आज आपण या ठिकाणी मित्रांनो की जोड शब्द कसे वाचायचे आणि ते जोड शब्द कसे तयार होतात. लहान मुलांना कसे लवकर लक्ष येत नाही. आता जोड शब्द आला की जशी आपली ट्रेन पळत राहते बघा, ट्रेन पळता पळता जर लाल सिग्नल दिसलं की ट्रेन थोडं स्पीड कमी करते किंवा थांबते. तसं मुलांचं आहे. आपल्याला काय करावं लागेल तर त्या मुलांना इंग्रजीचे आणि मराठी विषयाचे दोन्ही पण शब्द येण्यासाठी आपल्याला त्यांना शिकवावं लागेल, सांगावं लागेल, बाबा बघा हे आता समजा हे क तर ब्ल ब्ल ड, समजा मी तुम्हाला सांगतो या ठिकाणी की आपण एक शब्द घेतला ब आणि त्याला या ठिकाणी इंग्रजीमध्ये पहा एल जवळ आला असेल तर त्याला ब्लड, ब्ल ड असा जर शब्द असेल तर वाचायचं कसं, तर त्याला सांगायचं आधी हे काय बा, हे ब आहे, नंतर ल आहे, दोन्ही एकत्र जर आले असतील तर त्याला ब्ल म्हणायचं. काय म्हणायचं, ब्ल. अशा प्रकारे आपण त्या विद्यार्थ्याला मोटिवेट सांगायचं की बाबा हे ब्ल म्हण, ब्लड. आता पहा या ठिकाणी एल ला कोणकोणत्या अक्षरांना एल जोडल्यानंतर जोड शब्द कसा तयार होतो हे आपण या ठिकाणी बघूया. आता पहा, पहिला आहे बी आणि एल म्हणजे ब्ल. काय झाले आपण बी एल म्हणजे ब्ल, ब्ल. नंतर आता ब्ल पासून काय होईल? मी सांगितलं शब्द तुम्हाला blood, B L double O D blood. बघा, नंतर ब्लास्ट. म्हणजे तुम्ही हे शब्द शोधा, आपल्याला जोड शब्द कुठं कुठं आहेत इंग्रजीमध्ये. इंग्रजीचं पुस्तक घ्या, एखादं मोठं पुस्तक घ्या, कोणतं पुस्तक घ्या, त्यामध्ये जोड शब्द येणारे म्हणजे ब्ल, ब्ल ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी आपल्याला जोड शब्द कसा तयार होतो हे आपल्याला शिकायचं असतं. बघा, नंतर दुसरा आहे क्ल. आता क्ल पासून कोणता शब्द तयार होतो मुलांनो? तर क्ल पहा, सी एल, क्ल म्हणजे काय रे मुलांनो? क्लास. आता पहा इकडे या ठिकाणी दुसरा घ्या क्लास, सी एल. आपण सुरुवातीला घ्या सी एल घेतलं क आणि डबल एस क्लास. तर लिहायचं कसं, हे क आधी लिहायचं अर्ध, त्याला ल जोडायचं आणि हे झालं क्ला आणि नंतर झालं हे एस डबल एस स क्लास. म्हणजे अशा प्रकारे जोड शब्द आपण त्या मुलांना वाचायला शिकवायचे आहेत, सांगायचे बाबा हे क्ल क्ला. नंतर डल, डी एच असं डल, ड. आता हे पहा, ड ला ल जोड असं ड ड कसं जोडावं, हे बऱ्याच ठिकाणी कमी प्रमाणामध्ये डी आणि एल येत असतात, डल, डी एल डल. आता फ्ल, एफ एल फ्ल, फ्लावर, फ्लॅट, फ्लेम, म्हणजे अशा प्रकारचे शब्द आपण त्या ठिकाणी त्याचा उच्चार करायचा आहे. नंतर आहे ग्ल, ग्ल म्हणजे ग्लास, जी एल पहा, G L A double S glass, असं लिहायचं ग्ला, हे बघा ग्लास. म्हणजे असे आपल्याला त्या ठिकाणी सुरुवातीला ग आणि एल आलं की सांगायचं ग्ल, असं त्याला वारंवार वारंवार आपण रिपीट केल्यानंतर विद्यार्थ्यांच्या लक्षात बसतं, 100% लक्षात बसतं. बघा, नंतर आहे म्ल, एम आणि एल जवळ आलं की त्याला म्ल म्हणायचं. म्ल असं म आणि ल जोडायचं त्याला म्ल, स्मॉल, स्मॉल. बघा म्ल कुठं कुठे ते आपण ते शब्द शोधायचे आहेत. आता पी आणि एल असेल तर प्ल, प्ले, प्लेइंग आहे का नाही, प्लॉट. नंतर एस आणि एस स्ल, स्लेग, आणि टी आणि ल असेल तर टल. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी हे अक्षर जवळजवळ आले तर आपल्याला त्या ठिकाणी त्याचा जोड शब्द तयार होतो. अथवा आर वरचे जोड शब्द कोणते आहेत बघा, ब्र, बास्केट, ब्रूम, ब्राऊन, इथं लिहा ना BROWN, brown म्हणजे काय ब्र आलं ना, अशा ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी त्याचा उच्चार करायचा आहे. आता मित्रांनो, हे करत असताना आपल्याला प्रॅक्टिस महत्वाची आहे. Practice makes man perfect. जसं की माझ्या वर्गातले दोन विद्यार्थी, समजा स्वराज आणि श्रीनाथ, त्यांना मी सांगितलं, बाळा हे शब्द वाच. समजा हे काय CR, आता CRY cry. त्या विद्यार्थ्यांना उच्चार कसा, हे क्र क त्याला कास माहित आहे, कलाकाना का माहित आहे, पण त्याला रफार कसा आला, याला काय म्हणायचं हेच सुद्धा त्याला माहित आहे. मग त्याला आपण क्र हे असं इंग्रजीमध्ये CR आल्यानंतर क्र होतं असं हे त्याला आपल्याला समजून सांगायचं आहे, क्राय. नंतर DRचं ड्राय, DRY, इथं काय झालं ड्रा. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला त्या दोन शब्द एकत्र आले, अक्षर दोन अक्षर एकत्र आले, त्यापासून जोड शब्द कसा तयार होतो याची आपल्याला प्रॅक्टिस घेणं गरजेचं आहे. नंतर फ्राय, हे FR आलं की fry, FRY fry. या ठिकाणी फ त्याला रफार खाली आणि फ्राय. नंतर GR ग्र, ग्रे, GR grey, म्हणजे GREY grey असं सुद्धा होते. आता प्र तर प्रे, स्त्र. आता हे पहा, हे SR हे जेव्हा या ठिकाणी दोन अक्षर जवळ येतील तेव्हा असा स्त्र शब्द, जोड शब्द तयार होतो. नंतर ट्र, ट्रे, TRA tray म्हणजे ट्रॅक्टर. कोणतं बी घ्या तुम्ही, हे दोन शब्द जवळ की आपण या ठिकाणी लिहून त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आता बघा मित्रांनो, पुढचं बघूया. टी जोडल्यानंतर काय होतं, ट, ट, बी टी आणि हे पहा ट, असा त्याचा उच्चार करायचा आहे. आता सी आणि टी असेल तर ट, ऍक्ट, बघा ACT ACT act. बघा त्याचा उच्चार आपल्याला वाचन, इंग्रजी वाचन करणं म्हणजे कोणीकडे कोणीकडे बी असं नाही वाचायचं मुलांना. आपल्याला काय करायचंय, त्याचा योग्य उच्चार करायचा आहे, तेव्हाच आपल्याला इंग्रजी 100% येत असते. त्यामुळेच आपल्याला हे पूर्ण जे मी या ठिकाणी चार्ट दिलाय त्याचा स्क्रीनशॉट काढा, वहीवरती लिहा आणि त्याचे शब्द शोधा. इंग्रजीच्या पुस्तक घ्या, नवीन नवीन पुस्तक घ्या, त्यामध्ये शोधा आणि त्याचे शब्द मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. म्हणजे काय होईल की कोणता शब्द बरोबर आहे आणि त्याची तुम्हाला वाचन कितपर्यंत आले हे माझ्या लक्षात येईल. आता पुढे पहा, ऍक्ट झाला ठ, ट, क्राफ्ट, हे आणि एफ आणि टी आली की सॉफ्ट असं होतंय. पहा.
नंतर जी आणि टी, जी आणि टी जवळ की ट हे ओळख असे शब्द फार कमी असतात. नंतर केप्ट, किप्ट, पी आणि टी जवळ की ट शब्द जोड शब्द तयार होतो. नंतर स्ट, स्टँड, STAND stand. आता आपल्याला हे आणि हे फार महत्व आहे की या दोन हे शब्द होतात स्टॅ, स्ट. तर अशा प्रकारचे आपल्याला मुलांना हे शब्द जोड अक्षर लक्षात ठेवायचे. पहा, काय काय ठिकाणी नवीन एक मुद्दा सांगतो तुम्हाला की सी आणि के जवळ आलं तर काय होतं का? सी आणि के जवळ आलं तर म्हणजे हे अक्षर क. आता या ठिकाणी आपल्याला स, सीच स किंवा सी स, स पण होते काही ठिकाणी, पण सी आणि के आलं तर याचा उच्चार आपल्याला क करायचा आहे. हे बघ, क या ठिकाणी मी लिहून दिले. आता च आणि सी, सी, सी आणि ह असेल, स या ठिकाणी स आणि एच ह होते का? नाही. तर या ठिकाणी आपल्याला सीच च वापरायचं म्हणायचं आहे, च. क ह होते का? नाही. नंतर एस एच असेल तर एस एच श असं आपल्याला त्या ठिकाणी उच्चार करायचा आहे. स आणि ह नाही तर श. नंतर टी एच the. आता ट आणि ह होते का? नाही. तर या ठिकाणी टी आणि the, T आणि एच सोबत अक्षर आले तर त्यापासून आपल्याला द असा उच्चार करायचा आहे किंवा थ, द किंवा थ असा उच्चार करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपला हा Blend words विषयी छोटासा मी चॅप्टर घेऊन आलो होतो. आपले माझ्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.